नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं आपल्या DivyaPrajwal यूट्यूब चॅनलवरती. तर सर्वात आधी सांगा, कसे आहात तुम्ही? मजेत ना? मी पण मजेत आहे. तर आपल्या चॅनलवरती आज तुम्हाला काहीसं वेगळं लग्न बघायला मिळणार आहे, तर हा ब्लॉग तुम्ही पूर्ण बघा. तर इथे आम्ही सर्वजण तयाऱ्या करून आलेलो होतो आणि नवरदेवाची जी एंट्री होती ती झालेली होती. म्हणजे नवरदेव यांनी घोड्यावर न काढता बैलगाडीतून नवरदेव काढलेला होता आणि त्याच्यासमोर डीजे न वाजवता इथे वारकरी मुलांचं जे आहे टाळ मृदुंगाच्या याच्यात गजरात त्यांनी नवरदेव काढलेला होता. आणि त्यानंतर त्यांनी नवरदेव नवरीची एंट्रीसुद्धा या मुलांच्या ह्याच्यातच टाळ मृदुंगाच्या तालातच पावलं खेळत घेतलेली होती एंट्रीसुद्धा. आणि लग्न लागायच्या आधीच इथे त्यांनी रक्तदान शिबिरसुद्धा आयोजित केलेलं होतं. त्याच्यामध्ये नवरदेव नवरीने आधी रक्तदान केलं आणि मग बाकी लोकांनीसुद्धा रक्तदान केलं. तर अशा पद्धतीने त्यांनी एंट्रीमध्ये असं काही वेगळं पण आणलेलं आहे.
तर मस्तपैकी नवरदेव नवरीची एंट्री झाली. विठ्ठल रुक्मिणीची मूर्ती हातात घेऊन त्यांनी एंट्री केली आणि त्यानंतर मग इथे जे पण रिच्युअल्स असतात लग्नामध्ये ते सुरू झाले. आणि रिच्युअल्स सुरू असतानासुद्धा ते जे वारकरी मंडळी होती त्यांची पावलं खेळणं सुरूच होते. तर इथे बघा, ही नवरीची बहीण आहे, माझ्या आत्तेभावाची मुलगी, ती खूप सुंदर दिसत होती. तर इथे मग अनुजनी पाय वगैरे धुतले आणि नवरीच्या बहिणींनी सर्वांनी नवरदेवाला औक्षण वगैरे केलं.
लावा, बोला, बोला. बोला, बोला, बोला. ब्रह्मी सावित्री चिंतन सावधान, वऱ्हाडी चिंतन सावधान, सावधान, सावधान.
ही तुझ्या घरमालकाची आराधना की कोणी जेवण केल्याची जाऊ नये. जेवणाची व्यवस्था बाजूच्या हॉलमध्ये केलेली आहे.
तर मग इथे लग्न लागलं होतं आणि त्याच्यानंतर तर आपल्या इकडे लग्न लावायची सर्वांना घाई होऊन जाते. तर या लग्नात पण खूप जास्त गर्दी होती आणि सर्वांनाच लग्न लावायची घाई झाली होती. म्हणून मग आम्ही पण थोडं हॉलच्या बाहेर चाललो आलो, कारण खूप गर्दी झाली होती तिथे. आणि काही वेळ टाईमपास केल्यानंतर मग आम्ही जेवणं वगैरे करून घेतले आणि रूममध्ये थोडा वेळ बसून बसून होतो. तर मग मला समजलं की तिथे माजी मंत्री बच्चू कडू साहेब आलेले होते आणि त्यांच्या उपस्थितीत या लोकांनी मग त्यांना जे विधवा बाया वगैरे होत्या त्यांना काही बी बियाणं, शेतीसंबंधीचं बी बियाणं वाटप केलं आणि त्यानंतर त्यांच्या मुलांसाठी पुस्तकं वगैरे वाटप केली. म्हणून म्हणजे शुभकार्यात त्यांनी थोडंसं, म्हणजे शुभकार्यापासून त्यांनी त्यांचं आयुष्य सुरू केलं, नवीन आयुष्य सुरू केलं. तर इथे मग त्याच्यानंतर आम्ही अशीच मजा मस्ती केली.
ॲनिव्हर्सरीचा प्रोग्राम, नीलू दादा, तू एक ॲनिव्हर्सरीचा प्रोग्राम ठेवूनच दे. हा, एक ॲनिव्हर्सरीचा प्रोग्राम ठेवून दे, म्हणजे फोटोचा हौस निघून जाईल.
आणि प्री वेडिंग करून टाकू ना मग आपण.
हा, प्री वेडिंग, पोस्ट वेडिंग सगळं करून टाकू. नाही का, बरोबर ना? समोरच, इंद्रप्रस्थावरच.
अरे बागाला फोटो आला तू आता.
चला चला, या पटापटा. आमचा फोटोशूट सुरू आहे इथं. काय झालं? पिल्लू, कोण आलं? तनू आली. हाय कर, हाय हाय कर तनू, हाय हाय हाय.
हा, हाय कर तनू. हे सात बहिणी मिळून म्हणा एकच मुलगी आम्हाला.
हो, सात.
पहिली मुलगी.
पहिली मुलगी.
सात बहिणी मिळून.
बाकी सगळ्यांना पोरच पोर आहे.
पोरच पोर आहे.
पहिलीच झाली.
Happy birthday to you. सात जोड्या बसतील कन्यादान करायला.
हो, सात जोड्या हात लावलो नाही.
सहा बसतील ग.
तनू.
काल आलती ती महामंडळ म्हणा, महामंडळ. आज पप्पा ऑफिसला गेले होते, पप्पाला सुट्टी नव्हती.
हा बाई, पप्पा कुठे गेले मग?
अरे, खाली पडला हो.
खाली पडला नाही, फ्रॉकच पडला.
मोठी आई झोपली. चला मग, आमचे सगळे जेवण झाले आता सगळ्यांचे. एसी लावून दिला बाबा ना, आराम करा.
गरम खूप होत आहे.
नवरी अजून पाहायचीच राहील.
त्यानंतर मग तिथे नवरदेव नवरीचे रिच्युअल्स सुरू होते लग्नानंतरचे. तर आम्ही मग सर्व बहीण भाऊ, वहिन्या, आम्ही सर्वजणं आणि लेकरं वगैरे सर्व मिळून मग असंच थोडं सावलीत बसलो होतो लॉनवरती आणि कोणी फोटोज काढत होतो, कोणी लेकरं खेळत होते, तर कोणी काय करत होतं. तर मी एक रील पण शूट केलेला आहे, माझ्या चॅनलवरती आहे तो, तुम्ही जाऊन बघा. तर असंच मग आम्ही फोटोज वगैरे काढले आणि थोडीशी मजा मस्ती केली. झाली का आईस्क्रीम पार्टी? हे पण ना, तोंड पूर्ण भरवलं.
हा, हो, पहा नाही कसं केलं.
तर मग इकडे सप्तपदी सुरू होती नवरदेव नवरीची आणि खूप जास्त लेट झालेलं होतं आणि त्यांचे आणखी जेवणं पण बाकी होते. तर मग आम्ही ठरवलं की आम्ही निघून, म्हणजे आम्ही निघून आलो मग. तर तुम्हाला हा व्लॉग कसा वाटला मला नक्की कमेंट करून सांगा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. माझे व्हिडिओज जर तुम्हाला आवडत असतील तर नक्कीच माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you so much for watching.